Hello friends, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, आज आहे नरक चतुर्दशी. तर आता तुम्हाला मी दाखवते कॅम्पमध्ये कशा प्रकारे आज दिवाळी सेलिब्रेशन केली. डॉली इथे तयार झालेली आहे. डॉली इकडे बघ. तर असा हा ड्रेस डॉलीने घातलेला आहे. आ डॉल डान्स पण करू शकतेस ना.
गाईस, चला आता फटाके लावणार आम्ही, आता फटाके.
आणि इथे माझ्या नीरजने हा ड्रेस घातलेला आहे. आणि नीरज काय काय आहे त्याच्यात?
माझी माझी नाही डॉली, मी आणले ते रॉकेट.
भांडू एवढं नका. हा रॉकेट पण आणलेस का?
रॉकेट डॉली, मला पण दे
तर आज आज इथे ही रांगोळी बनवली होती मी.
डॉली.
समोरच्या घरी अशी ही बनवली होती.
मग माझ्या तिथेच लावतात.
तर माझी डॉली इथे काय करते? दिन दिन दिवाळी बोल ना डॉली.
दिन दिन दिवाळी कुणाच्या हाताची.
ताट उभी राहा ना, ताट उभी राहा ना.
आ.
काय झालं? पायावर पडलं?
पायात लागतंय.
तिकडे कशाला निघालायस एवढ्या इकडे? हातातलं फिरव ना बाळा. तिकडे लय इकडे झालं. इथं नाही लावायचं बाळा, रोडवरती लावायचं. ठीक आहे, रोडवरती जाऊ.
तरी वाली घातली म्हणा.
अरे बाळांनो, इथं नका ना लावू.
बाई, ही लावले थांब.
डॉली
अरे,
ते नस ते नाही राहता फिरत. नीरज नीरज ते भुईचक्र आहे ना, त्याला जागा व्यवस्थित लागते तरच फिरते बाळा ते.
माझ्या कशाला करायलास गं, डॉली? हा, त्याला बरोबर जागा. डॉली, माझ्यावर का करायलास गं?
भांडू नका. थांबा इथं लाव.
ब्लास्ट होणार आहे, ब्लास्ट.
मी म्हणते इथं लावूच नका ना, थांबा तेवढंस. रो ना रोडवरती जाऊ आणि मग लावू.
पप्पा आल्यावर पुढे आता.
तर आता इथे मी कुकर लावून घेतलेला आहे. डाळ भात डाळ भात पण राहिलाय, डाळ भातच बनवलाय. इथे डाळ बनवली, तिथं भात बनवलाय. आणि आता मी याच्या शंकरपाळ्या बनवणार आहे. त्यासाठी इथं मैदा घेतलाय आणि तुझी वाट बघितली बघितली बाळा किती वेळ आलाच नाही.
मम्मा, मी फोन पप्पाने फोन लावलेला पण फोन हे.
आणि इथे एक वाटी दूध घेतले, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप, हे असं मिक्स आता हे सगळे ह्याच्यात टाकून मळून घेणार. तर याचा फुल व्हिडिओ मी सेपरेट टाकते, कारण नाहीतर मग जास्तच या व्हिडिओमध्ये लोड होणार.
लावून दिला, काढून देणार ते खायला.
तर आता कॅम्पमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे. इथे ह्या मोकळ्या ग्राउंडवरती टेंट लावून सेलिब्रेशनची तयारी केलेली आहे. त्यामुळे आता सगळी इकडे ग्राउंडवरती जमा होत आहेत.
चलो अब जाते हैं पानी पीने के लिए, पानी चाहिए ना. तो ये है हमारे सामने हॉस्पिटल. प्रोग्राम वहाँ पे चालू हुआ है. सारे फटाका फोड़ रहे. हॉस्पिटल पे आए हम लोग पानी पीने.
ये तो हमारे पास आ रहे. भाई बस करो भाई, बहुत बड़ा के बोल रहे.
तर आज आहे नरक चतुर्दशी, ज्याला आपण छोटी दिवाळी किंवा अभ्यंग स्नानाचा दिवस असेही म्हणतो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला होता आणि त्यातून लोकांना मुक्ती मिळाली होती. त्यामुळे या दिवसाला नरक चतुर्दशी असं नाव पडलं होतं. या दिवशी आपण लवकर उठून पहाटे स्नान करतो, कारण असं म्हणतात की त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही पवित्र राहतं. त्यानंतर दीप लावून घराची साफसफाई करून देवाची पूजाही करून घेतो. अनेक ठिकाणी लोक या दिवशी फटाके फोडतात, गोडधोड खातात आणि दिवाळीच्या मुख्य दिवसाची सुरुवात करतात. तर हा दिवस अंधारावर प्रकाशाचा विजय म्हणून साजरा केला जातो आणि आपण हे आपला राग, मत्सर आणि दुःख सगळ्या गोष्टींचा नरकासूर संपवून आनंदाने या दिवसाला सेलिब्रेशन केलं पाहिजे. तर नरक चतुर्दशीचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. तर आता अशा प्रकारे दिवाळी सेलिब्रेशन केलं कॅम्पमध्ये. ही जी ट्रेनिंगची मुलं आहेत ना, यांनासुद्धा दिवाळी करावीशी वाटत असेलच ना, तर त्यासाठी हे छोटंसं सेलिब्रेशन खास त्यांच्यासाठीच होतं बघा. फॅमिली मेंबर्सला काय घरी आपण दिवाळी करू शकतो ना, पण ज्यांची फॅमिली नाही जवळ, तर अशा लोकांना पण दिवाळीचा थोडासा आनंद घेता येईल ह्यासाठी मग हे सेलिब्रेशन केलं. पण आता प्रत्येकाच्या घरचा फराळ वेगळा असतो. म्हणजे आपण मराठी लोकं जास्त फराळ वगैरे बनवतो, ही लोकं काही बनवत नाहीत. डायरेक्ट मिठाई वगैरे विकत आणतात नाही, खाऊन टाकतात आणि म्हणजे इतर लोकांनासुद्धा वाटतात. तर अशा प्रकारे असते. तर आता मी थोडासा घरी फराळ बनवला, थोडीशी मी मिठाई पण आणेन, कारण आजूबाजूला द्यावी लागते. मग हा फराळ दे देऊन चालत नाही ना, ते त्यांना माहितीच नाही याची टेस्ट वगैरे कशी आहे काय आहे.
मी माझ्या मैत्रिणींना वगैरे फराळ देईन आणि बाकी लोकांना मग मिठाईच वाटेन. अनलिमिटेड फटाक्या उडवल्या इथे. प्रत्येक कंपनीच्या मुलांनी फटाक्या उडवल्या. तर प्रत्येक कंपनीमध्ये दीड दोनशे मुलं आहेत. A B C D E F एफपर्यंत company आहेत, बघू शकताय म्हणजे मुलं किती आहेत. तर एवढ्या सगळ्यांनी फटाक्या उडवायच्या, म्हणजे मला वाटते रात्री ना एक वाजेपर्यंत फटाक्या चालू होत्या. एक वाजला तरी ना त्या बॉम्बचा आवाज येतच होता. आणि फोर्थवरची वगैरे लोकं आहेत ना, ती काय करत होती माहिती आहे काय, फटाके लावून डायरेक्ट खिडकीतून खाली फेकत होती. मग आमच्या गाडीजवळ दोन तीन वेळा ना पत्र्यावरती येऊन तिथं वाजलं काहीतरी. मग हे उठून बाहेर गेले आणि बघितलं तर फोर्थवरची लोकं वरून फटाके फेकतेला सापडले. मग हे म्हणले असं काही करू नका, गाडीवरती वगैरे पडेल आणि गाडीचं नुकसान होईल. तर आता फटाक्या कशा उडवायच्या हे सुद्धा समजेना झाले लोकांना. एवढ्या कॅम्पमध्ये फटाक्या उडवल्यात रात्री.
এটা দেখবে। হ্যাঁ, পিপিটি
यांच्या कंपनीची सुरुवात यांच्यापासून झाली फटाके उडवायला, पाहिलंच तुम्ही. त्यानंतर आता इथे मी घरी जिरा राईस बनवला होता.
अरे बाबा, याच्यात फटाके आहेत.
आणि डाळ.
म्हणजे कुठले कुठले प्रकारचे फटाके आहेत मग व्हिडिओ मध्ये बघ.
हे नुसतं गोड खाते.
मग नाही नाही तिथं एका पोर तिथं एका पोरगीच्या केसातच आग लागली.
तुम्ही काय खाऊन आला सा?
लाडू पकोडा.
पप्पा आग लागली. हे काय?
हे बघ, वाजले मी डोळाच पाडला.
पप्पा, हे काय आहे आणि
पिढीच म्हणलं.
पप्पा, हे पेटीत का आहे पण एवढे?
अरे असू देत ना. तर आता आम्ही जेवण करतो आणि बाहेर जाणार मग फटाके वाजवायला. तर आता हे आमचं क्वार्टर आहे, खाली दाखवतेच मी नेहमी. यांना वेळच नाही. चोवीस तारखेला मुलांचा कसम परेड आहे ना, त्यामुळे यांना अजिबात घरात साधं साहित्य आणायला सुद्धा वेळ नाही. त्यामुळे जे गेल्या वर्षीचं होतं तेच मी ते माळ वगैरे लावलेले आहे. त्यामुळे समोर इकडे तिकडे मी काही डेकोरेशन केलेलं नाही. तर यांनी माहीत नाही कुठलं काहीतरी रस्सीला एक आग लावून फेकलेलं आहे आणि त्याला पन्नास फटाके आहेत, ते आता वाजत राहणार. काय फेकलंयस असं? अरे
असते ना.
<laughs> काय तरीच बाई.
बेसचे फटाके.
डॉली इकडे, डॉली इकडे तू. नमस्ते बेटा.
एक घंटा बसते.
हाय. किती वेळ वाजणार होय? हा बापरे,
पापा सब सब सबको पता है मेरे पास बहुत चीजें हैं.
पता नाही काय लावले यांनी. किती दूर झालाय, कशाला लावलं सा? अरे
यहाँ तो क्या है?
या इकडे, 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 इकडे. नीरज इकडे, फटाके इथे येऊन पडली नीरज, त्यातली इथे येऊन उडली ना आता. अभी आई थी ना फटाकी?
हाँ आएगा अंकल,
और ये ये बोलते नहीं, वो नहीं आई थी.
वही आई थी. ओ डॉली मुझे डर लगा.
देखो
अरे एक तो
नीरज, गाडीपासून दूर राहा ना.
मैं ना पता पहले
मला नाही बाई पटत असलं काही.
सगळी लावल्यात आणि आपण
या दिवाळीला माझी डॉलीसुद्धा शिकली फटाके लावायला. आता यांनी इथे एक रॉकेट लावले आणि यांना वाटलं ते रॉकेट आता डायरेक्ट वरती जाणार आहे, तर ते आलं स्कूटीवरतीच, बरोबर अंगावरतीच उडून आलं ते. घाबरतच नाहीत बाई ये, घाबरतच नाहीत बाई ये. आम्ही एकदम सगळीच घाबरून तिथून पळालो बाबा, कारण ते स्कूटीवरतीच येऊन पडलं. पण स्कूटी इलेक्ट्रिक होती त्यामुळे काही झालं नाही, लगेचच विझवले यांनी. तर आता इथे माझी मैत्रीणसुद्धा फटाके लावत आहे. आज त्यांची दिवाळी आहे ना, आज त्यांनी लक्ष्मीपूजन केलं आणि आज ते बाहेर सगळी येऊन ना दिवाळी सेलिब्रेशन करतायत. तर आता बरेच जण यायचे आहेत बाहेर. आम्ही पटकन चालू कारण आमची पूजा वगैरे काही नव्हतीच ना घरी, पण आता सगळ्यांचीच पूजा आहे त्यामुळे आता पूजा आरती सगळ्यांच्या घरी चालू आहे. ते झाल्यानंतर आता सगळी बाहेर येतील, आम्ही आत जाऊ. काय रे बाबा, अरे साईड जा. तर अशा प्रकारे दिवाळी सेलिब्रेशन झाली कॅम्पमध्ये, घरी, दारी सगळीकडे. तर त्यानंतर मी हे ब्लाऊज शिवायला घेतलं कारण मला हे उद्या घालायचं आहे आमच्या लक्ष्मीपूजन दिवशी. तर फ्रेंड्स, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. फक्त फटाक्यांचा ब्लॉग आहे, जास्त याच्यामध्ये मी काही दाखवलेलंच नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे जे ब्लाऊज शिवते मी त्याला क्रॉसपट्टी अजिबात नाही, डायरेक्टच आहे बघा प्रिन्सेस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.